जेव्हा ही बाब ऐकली की त्याला 300 शब्दांचा निबंध लिहायला लावलेला आहे, ही बाब तर अतिशय हास्यास्पद वाटली.
श्रीमंतांना वेगळा न्याय आणि गरिबाला वेगळा न्याय. हे मोठमोठे श्रीमंत लोक कायद्याला आपल्या पायाखाली तुडवताना आज आपण पाहतोय.
खरं पाहायला गेलं तर आज 2-3 दिवसांपूर्वी जी काही घटना घडली आहे ते प्रत्येकाच्या काळजावर घाव घालणारी गोष्ट आहे. कुठेतरी आवाज उठवण्यासाठी आम्हाला हे व्यासपीठ मिळालं आहे, त्या संधीचा नक्कीच फायदा आम्ही करू. जिथे आम्हाला आमची मतं मांडायला काही स्कोप नाही, वाव नाही आहे, तिथे या निबंधाच्या स्वरूपात तरी आम्हाला वाव उपलब्ध झालेला आहे. त्यामुळे आम्ही त्या संधीचा पुरेपूर फायदा घेऊ. आजकालची जी तरुण पिढी आहे ती कुठेतरी भटकली आहे, संस्कारांचा अभाव पडतो आहे. तो संस्कारांचा अभाव योग्य त्या दिशेने जर झाला आणि मुलांना ही जी पब संस्कृती आहे ती जर बंद झाली, त्याचे जे काही नियम आहे त्या नियमात राहून त्यांनी काम करावं. तरुण पिढी यामागे वाया जायला नको. आपण जर म्हणतो भारत जर तरुणांचा देश आहे तर ही तरुण पिढी कुठे चालली आहे? आपला भारत हा तरुणांवर अवलंबून आहे. जर भारत हा महासत्ताक होण्याची स्वप्न पाहतो आहे, जर तरुण पिढी अशीच वाया गेली तर भारताचे काय, हा एक मोठा प्रश्न आपल्या सर्वांसमोर उभा आहे. तर आज जे काही व्यासपीठ आम्हाला मिळालं आहे त्याचा आम्ही नक्कीच पुरेपूर फायदा घेऊ आणि आमची मतं मांडण्याचा प्रयत्न करू. जेव्हा ही बाब ऐकली की त्याला 300 शब्दांचा निबंध लिहायला लावलेला आहे, ही बाब तर अतिशय हास्यास्पद वाटली.
300 शब्दांचा निबंध ही एकदम हास्यास्पद शिक्षा आहे आमच्यासाठी. आम्ही स्वतः म्हणजे माझे मित्रमैत्रिणी वगैरे आम्ही स्वतः घरातून निघताना आता तो एक जोकच झालाय की घरातून निघताना आम्ही म्हणतो की 300 शब्दांचा निबंध रेडी आहे, त्यामुळे चला आता आपण कुठेही कसंही जाऊ शकतो, पोलिसांनी पकडलं तरी निबंध तयार आहे. माझा विषय आहे की भारतात कायद्यासमोर खरंच समानता राहिली आहे का? तर माझं तरी मत आहे की अजिबात राहिलेली नाही आहे. श्रीमंतांना वेगळा न्याय आणि गरिबाला वेगळा न्याय. मी आज एक सर्वसामान्य घरातून येते, तर हेच जर माझ्याकडून, माझ्यासारख्या सर्वसामान्य घरातील एखाद्या तरुणाकडून जर झालं असतं तर आम्हाला कोणत्या प्रकारचा न्याय दिला असता, हे सर्व जनतेला ठाऊक आहे. जर आज आपल्या बापाच्या खिशात पैसा आहे आणि त्या पैशाचा माज जर आपण ह्या प्रकारे दाखवत असू तर खरंच कायद्यासमोर समानता राहिलेली नाहीये. हे मोठमोठे श्रीमंत लोक कायद्याला आपल्या पायाखाली तुडवताना आज आपण पाहतोय. त्याचप्रमाणे जर आमदार वगैरे जर त्यांना त्यांच्यासोबत असतील तर खरंच कायदा न्यायव्यवस्था आज राहिलेली नाहीये.
बघा, म्हातारी मेलेलं दुःख नाही आहे, पण काळ चौकवलं नाही पाहिजे. आज हे पुणे शहर हे पुण्यनगरी, विद्येचा माहेरघर आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं पुण्यनगरी आणि हे पुणे शहर देशाला दिशा देणारं पुणे शहर आहे. आज पुणे शहरामध्ये अनेक विद्यार्थी शिक्षणासाठी येत आहेत, मग परदेशातले असतील, राज्यातले असतील, आणि मग आमच्या पुण्यातून काय घेऊन जाणार आहे, शिक्षण घेऊन जाणार आहे का? तर ही सगळा वर्ग हा पब पार्टीमध्ये दिसतोय, अंमली पदार्थामध्ये दिसतोय. म्हणजे आमच्या पुण्याची ओळख काय, तर ह्या पुणे शहराच्या विद्येच्या मार्गामध्ये मुलं शिकायला नाही आली, मुलं पब पार्टीमध्ये आली, मुलं अंमली पदार्थ आणि ही घेऊन ह्या पुण्याच्या ह्या सगळ्या जो असलेला वैभवशाली पुणे शहराला कायम लागण्याच्या घटना होत्या. आज जे पब पाडले, हे पब पाडत असताना अनेक बेकायदेशीर पब हे महानगरपालिका आयुक्तांनी जाहीर केले आणि केल्यानंतर मग पोलिसांनी परवानग्या का दिल्या, एक्साईजनी परवानग्या का दिल्या, हा शंकेचा भाग आहे. आणि जो अपघात झाला तो अपघातामध्ये जे मुलं मृत्युमुखी पडले, दोन्ही इंजिनियर होते, कर्ते पुरुष कर्ती मुलं होती, मग त्यांच्या घरची परिस्थिती काय आहे, त्यांची काय अडचण आहे. आमचे ते महाराष्ट्राचे गृहमंत्री आले आणि ती पोलिसांना सारवा सारवा करून निघून गेले. पण त्या दोन मुलांचा कोणी विचार केला आहे का, त्यांची काय अडचण आहे का? त्यांचा मृत्यू ससूनच्या शवगृहामध्ये असताना ही गुन्हेगार घरी एसीमध्ये बसतात, पिझ्झा पार्टी करतात आणि याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाला. त्याशिवाय मी पहिल्या दिवसापासून बोलतोय आणि पोलिसांना त्यांची चूक लक्षात आल्यानंतर फक्त निलंबित केलंय, निलंबित करून जमणार नाही, यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल केला पाहिजे, यांच्या सगळ्या स्टोऱ्या बघितल्या पाहिजे, यांनी आयुष्यामध्ये अशा जर पैसा कमवला असेल तर त्यांना कायमची एक मोठी कारवाई झाली पाहिजे. आणि ज्या कुटुंबाने ह्या पुणे शहरामध्ये वर्षानुवर्ष गोरगरिबांची नरडी राबून ह्या प्रकारची माया जमा केली आणि आपण बघितलं असेल तर आज पुणे शहरामध्ये अनेक तक्रारी त्यांच्या विरुद्ध येत आहेत. आणि ज्या पद्धतीने हा जो खटला, हा जो गुन्हा होता, याचा ज्या पद्धतीने त्यांनी हाताळला त्या परिस्थितीमध्ये शेवटी त्यांचं पाकिट हे सरकारच्या कायद्यापेक्षा जड झालं. आणि अशा पद्धतीनं जेव्हा आमच्या लक्षात आलं तेव्हा आम्ही सर्व परिवार, आमचा काँग्रेसचा परिवार असेल, पुणे शहराचा परिवार असेल, शिवसेना सर्व इंडिया मंचचे सगळे लोक आम्ही जेव्हा आंदोलन सुरुवात केली तेव्हा शासनाला जाग आली आणि जाग आल्यानंतर हे सगळे पुढे झाले.
आता तुम्ही काल हा
पण याच्यामध्ये कुठलाही पब चालू होणार नाही याची आम्ही दक्षता घेणार आहे. सोमवारी मी जे एक्साईजचे आयुक्त आहेत राजपूत साहेब, माननीय सुषमा अंधारे ताईंनी मला, आम्ही काल बोललो, सोमवारी 11 वाजता त्यांच्या ऑफिसला आम्ही जाणार आहे.
बर बर
त्याचबरोबर आमचा सगळा परिवार जाणार आहे, आम्ही पुणेकर जाणार आहे. आम्ही एकच मागणी करणार की तुम्हाला कुटुंब आहे, आम्हाला कुटुंब आहे, याच्यामध्ये आमचा तरुण भरडला जातो. ज्या तुमची नियम नियमावली याला तुम्ही फाटा दिलेला आहे आणि ह्याचं तुम्हाला जाब पुणेकरांना द्यावा लागेल, नाहीतर आम्ही परत आमचं ठरल्याप्रमाणे लोकशाही आणि ह्या पद्धतीने आम्ही ह्याच्यापेक्षा उग्र आंदोलन करू.
तुम्ही आंदोलन करणार, मात्र काल तुम्ही जे ट्विट केलेलं आहे, तुम्ही असं म्हटले की 3 जणांना आतमध्ये जावं लागले एकाच कुटुंबामधल्या व्यक्तींना, पैशाची मस्ती फार काळ टिकत नाही.
आणि
समोर बघा.
बघा, शेवटी घडा भरतोच आणि पाप जे पोलिसांच्या मदतीने वर्षानुवर्षे केलेलं पाप आज उघडकीस येते.
बर.
अनेक पोलीस अधिकारी याच्यामध्ये ह्या परिवाराला सपोर्टिंग देताना पाहिलं. माजी नगरसेवक अजय भोसले जरी आमच्या परिवारातले संघटित नसतील आणि शिंदे गटाचे असतील तरी त्यांच्यावर गोळीबार झाला होता हे पुणेकरांना माहिती आहे आणि त्यांनी वारंवार या पोलिसांना तक्रारी दिल्या होत्या, पण त्या तक्रारीची दखल आत्ता घ्यायला लागली.
बर.
म्हणजे आता पुणेकर जागृत झाले आणि अशा पद्धतीने जर गँगस्टारवाला जर बिल्डर पुण्यात असेल, अनेक मृत्यू त्यांनी घडवलेत, अनेक जमिनीचा त्यांनी गोरगरिबांच्या जमिनी गिळलेल्या आहेत, अशा अनेक प्रकरणं आता पोलीस स्टेशनला यायला लागले.
बर. बर.
आणि हे सगळं कारस्थान हे सगळं पैशाच्या जीवावर करत असताना आमच्या पुणेकरांना आम्ही सहन करणार नाही, कारण आम्ही पुणेकर आहोत आणि आम्हाला पुण्याचं देणं घेणं आहे.
बर.
हे बिल्डर आज ह्या देशात, उद्या त्या गावात, परवा पळून जातील, पण आमचं पुणे सुरक्षित राहण्यासाठी.